नमस्कार, रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्रामध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. मी आज रोजी आलेलो आहे ढाकळे या ठिकाणी. माझ्यासोबत आहे
एकनाथ काळे.
आकाश काळे.
सती तुषार काळे.
सतीश काळे.
आणि आवाज थोडासा मोठा ठेवा. अं, फवारणी घेऊन किती दिवस झालेले आहेत?
सत्तर दिवस झाले.
पंधरा
नाही, पंधरा पंधरा
पंधरा
दिवस पंधरा दिवस
दिवस झाले.
दिवस फवारणी, पंधरा दिवस,
पंधरा दिवस.
फवारणी घेऊन पंधरा दिवस झालेले आहेत आणि प्लॉट किती दिवसांनी झालेला आहे?
सत्तर दिवसाचा.
सत्तर दिवसात.
सत्तर दिवसांचा झालेला आहे. तुम्ही म्हटले की गेल्या वर्षी काही प्रॉब्लेम यायचा,
गेल्या वर्षी झाडच नव्हतं असं राहत, आखी वाळून जात होती. वावर
अख्खी झाडं वाळून जात
दुसऱ्या फवारणीला,
मोकळं वावर वाळ
होती, वावर पूर्ण
दुसऱ्या फवारणी.
मोकळं दिसत होतं असं, असं हिरवळ काहीच नव्हती बा, झाडच नव्हतं दिसत.
मोकळं दिसत होतं. आज रोजी कशी परिस्थिती आहे?
आज चांगली परिस्थिती.
चांगली परिस्थिती आहे. फवारून पंधरा दिवस झाले, तुम्हाला याच्यावरती कुठला रोग दिसला का?
नाही रो अजून तर काही नाही. फाव पंधरा दिवस औषध मारून तर रोगराई नाही, काही नाही, काय काही नाही, काही नाही,
करपा, काजळी,
अजिबात नाही.
काजळी नाही, काही नाही,
त्याच्यानंतर ना पांढरी माशी, खोडसड काहीच दिसत नाहीये.
नाही काही नाही.
प्लॉट कसा वाटला तुम्हाला?
नाही, छान आहे एकदम.
एकदम छान छान.
छान छान आहे.
रिझल्ट कसा वाटला तुम्हाला?
औषधाचा
नाही, चांगला आहे.
रिझल्ट शंभर टक्के आला होता रिझल्ट.
रिझल्ट पण खास आहे,
शंभर टक्के आला, म्हणजे तुम्ही रिझल्टला समाधानी आहेत ना?
समाधानी आहे.
हो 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 हो
तर मित्रांनो बघा, जवळपास पंधरा दिवस फवारणीचे झालेले. ढाकळेवरनं आपल्याकडे औषध न्यायला आले होते. प- पंचावन्न बॅलरचं कस्टमर आहे. रिझल्टच्या बाबतीत कसं काय वाटलं ना? आणखी इथं बटाट्याला अवघड किती होती म्हणजे अंदाज?
नाही, पूर्णपणे बटाटा लागवडच आहे सर्व
मी आप
पूर्णपणे बटाट्याला अवघड आहे.
प्लॉट.
मग तुम्ही आपल्या जे स- सोबतालचे शेतकरी आहेत त्यांना औषधांचा रिझल्ट सांगणार किंवा आपल्या दुकानाबद्दल काय सांगू इच्छिता की त्यांनी औषधं कुठून घेतली पाहिजेत?
नाही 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 एक, एक नंबर रिझल्ट तर चांगला आहे एकदम.
औषध चांगली आहेत आणि आम्ही आजच्या वेळेस पंचावन्न आणलेत, पुढच्या वर्षापासून तुमचे शंभर बॅलरचे औषध आमची फिक्स राहणार
कमी याच्यामध्ये रिझल्ट एकदम चांगला आहे. आजच्या याला. हा, तो शंभर शंभर बॅलर तुमच्याकडूनच घेतले जाते
एका टायमाला.
शंभर
एका एका
एका टायमात.
बॅलरची एका टायमाला औषध फिक्स राहणार, शेतकरी खुश आहे थोडक्यात.
एका वेळेस.
अं, आणखी एक विचारायचे म्हणजे तुम्हाला फवारणीच्या खर्चामध्ये किती टक्के तफावत झाली?
नाही ना, पन्नास टक्के. गेल्या वेळेला मी त्याला याला चार हजाराचं हे घेतलं होतं, एक बॅलर चार हजाराचा आणि
पन्नास टक्के पन्नास टक्के
मित्रांनो लक्षात घ्या, एक बॅलर चार हजाराचं मावलेलं आहे.
दोन्ही एकवीसशे रुपयाचा एकवीसशे रुपयाचा फरक पडला ह्या एका याच्यामध्ये.
आपला बॅलर होता एकोणीसशे.
एक फवारणीमध्ये एकवीसशे रुपयाचा फरक, ही हिस्ट्री आहे.
हा
रिझल्टला तुम्हाला काही कमतरता जाणवली का?
हो, नाही नाही नाही, रिझल्ट नाही काय, सेम
नाही नाही, काहीच नाही, काही.
धन्यवाद मित्रांनो.
रिझल्ट उलट.
पैसे वाचवा तर पैसे होतील, कोणावरती अवलंबून राहू नका. बटाट्याला कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न घ्यायचे. हक्काचं दुकान आपलं दुकान, आदिती शेतकरी कृषी केंद्र. धन्यवाद. रामकृष्ण हरी.